शेंदुर्णी येथे आषाढ पौर्णिमेपासून पूज्य भदंत गुरु धम्मो थेरो यांच्या वर्षावासाला सुरुवात, तर मोठ्या उत्साहात शहरातून काढण्यात आली धम्म रॅली. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे जामनेर प्रतिनिधी राहुल सपकाळे यांच्याकडून. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथे दिनांक एकवीस जुलै आषाढ पौर्णिमेपासून पूज्य भदंत गुरु धम्मो थेरो यांच्या वर्षावासाला सुरुवात झाली असून शेंदुर्णी शहरातून भव्य दिव्य धम्म रॅली काढण्यात आली. या धम्म रॅलीमध्ये बौद्ध उपासक उपासिका पांढरे वस्त्र परिधान करून सहभागी झाले होते. या शेंदुर्णी शहरामध्ये हा दुसरा वर्षावास असून बौद्ध तत्वज्ञान, बौद्ध विचार, बौद्ध आचरण व धम्मगुरू देत असलेली धम्मदेशना यातून बौद्ध संस्कार दिला जातो. तर वर्षावास म्हणजे काय? तर वर्षावास म्हणजे वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे वास्तव्य असा त्याचा सरळ अर्थ होतो, असं बौद्ध धर्मामध्ये सांगितले जाते. तथागत भगवान गौतम बुद्धांनी भिक्खूंना असा संदेश दिला की भिक्खू हो, बहुजनांच्या सुखासाठी आणि कल्याणासाठी तुम्ही धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे खूप गरजेचे आहे. पण पावसाळ्यामध्ये प्रवास करत असताना नद्यांना खूप पूर येत असत आणि काही पुरात बौद्ध बौद्ध भिक्खू वाहून जात असत, काहींना अन्न मिळत नसे. ही परिस्थिती तथागत भगवान गौतम बुद्धांच्या लक्षात आली. त्यामुळे बुद्धांनी आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा असे तीन महिने एका विहारात राहून धम्माचा प्रचार आणि प्रसार करायचं ठरवलं. तेव्हापासून खऱ्या अर्थाने वर्षावासाला सुरुवात झाली. तथागत भगवान गौतम बुद्धांनी पहिला वर्षावास इसवी सन पूर्ण पाचशे सत्तावीसला ऋषीपतन मृगदाय वनात सारनाथ येथे सुरुवात केली, तर शेवटचा वर्षावास इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशीला समाप्त झाला. म्हणून आषाढ पौर्णिमेला शेंदुर्णी येथे मोठ्या उत्साहात भव्य दिव्य अशी धम्मरॅली काढण्यात आली. या धम्मरॅलीचे आयोजन व नियोजन समस्त बौद्ध मंडळ शेंदुर्णी यांनी केले व रॅलीची सुरुवात गौतम नगर येथून नागसेन नगर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे समाप्त करण्यात आली. रॅली संपल्यानंतर भंते गुरुधम्मो यांनी वर्षावासाबद्दल वरील माहिती थोडक्यात दिली. या प्रसंगी शेंदुर्णी शहरातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा.